ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अखेर 20 वर्षापासून ज्या सत्याची रविराज, पूर्णाई, सायली आणि सगळे सुभेदार वाट बघत होते, तो क्षण अखेर सायलीमुळे येऊन प्रतिमा जिवंत असल्याच्या सत्याचा सायलीसमोर कसा मोठा धमाका उडतो आणि भर मंदिरात अर्जुनवरचे विघ्न टाळण्यासाठी गेलेल्या सायलीसमोर जेव्हा प्रतिमा येते तेव्हा डोळ्यावरचा विश्वास उडून आता भरल्या डोळ्यांनी जेव्हा सायली ते खरंच प्रतिमा असल्याचे बघते तेव्हा सायलीचा आनंद द्विगुणित होऊन आता सायली कशी प्रतिमाजवळ येते आणि त्याचबरोबर आता रविराजला बोलावून घेत जेव्हा आता रविराज आता प्रतिमाला बघणार तेव्हा आता स्वतःचे तोंड झोडून घेत प्रतिमाची ती अवस्था बघून रविराजच्या डोळ्यातून कशा अश्रूंच्या धारा वाहू लागतात. 20 वर्षानंतर बघितलेल्या प्रतिमाला आता बघताच आता रविराज कसा आता गहिवरून प्रतिमाची भेट घेतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. इकडे आता रविराजच्या डोक्यातून प्रतिमाचे खूळ काही जाण्यासाठी तयार नसते आणि त्यामुळे आता इन्स्पेक्टरला प्रतिमाचा सगळीकडे शोध घेण्यासाठी सांगून आता रविराजने त्याच्या वकील पोलीस मित्राला सुद्धा आता प्रतिमाची कसून चौकशी करण्यास सांगितलेली असते आणि त्यामुळे प्रतिमा हा शब्द रविराजच्या डोक्यातून कायमचा घालवण्यासाठी नागराज आणि प्रियाने आता एका नर्सला पकडून खोटी प्रतिमाची डेड बॉडी रविराज समोर आणून त्या डेड बॉडीचे दहन केलेले असते आणि यामुळे आता प्रतिमा मेली असे रविराज समोर आणत कायमचं आता प्रतिमाला रविराजच्या डोक्यातून घालवलेलं असतं. इकडे मात्र आता दुःख कवटाळून न बसता रविराज हा पुन्हा नेटाने आता कामाला लागलेला असतो, पण नीतीच्या मनात काही मात्र वेगळंच असतं. इकडे आता चैतन्य आपल्या बाजूने फितुरी करून अर्जुनसोबत असल्याचे साक्षीला कळताच आता साक्षीने प्रेस कॉन्फरन्स घेऊन अर्जुन आणि चैतन्यवरती खूप गंभीर असे आरोप लावलेले असतात आणि त्यासाठी आता बार काउन्सिलिंगमध्ये अर्जुन आणि चैतन्यचे काय करायचे यासाठी मोठी बैठकही बसलेली असते. आणि आता रविराज हा अर्जुन आणि चैतन्याचा पाठीराखा बनून आता अर्जुन आणि चैतन्यचे पाठीमागचे सगळे स्वच्छ बॅकग्राऊंड आता रविराजने बार काउन्सिलिंगच्या कमिटीसमोर आणलेले असते आणि अर्जुन आणि चैतन्य यांचे आत्तापर्यंतचे रेकॉर्ड बघता ते असं काही करू शकतच नाही असा मी तुम्हाला विश्वास देतो असे रविराजने आता कमिटीसमोर सांगितलेले असते. आणि तेव्हा आता आम्ही याचा नक्की विचार करू असे म्हणत आता कमिटीने त्यांचा निर्णय नंतर देण्यासाठी डिक्लेअर केलेलं असतं.
इकडे आता अर्जुन आणि चैतन्यची अवस्था खूप बिकट झालेली असते. दोघांनाही आता काय करावे आणि काय नाही समजत नसतं. साक्षीने आता अर्जुनचे प्रोफेशनल बॅकग्राऊंड एकदम झिरो केलेलं असतं. आत्तापर्यंत अर्जुन म्हणजे एकही केस न हरलेला अर्जुनकडून आता सगळ्या केसेस गेलेल्या असतात आणि अर्जुनची सगळीकडे आता बदनामी होत असते. डोक्याला हात लावून बसलेल्या अर्जुनला बघत आता सायलीला सुद्धा खूप वाईट वाटत असतं आणि आता सायली ही फक्त अर्जुनला धीर देण्याचे काम करत असते. सगळ्या सुभेदारांच्या घरी एकदम असा दुःखद असं वातावरण तयार झालेलं असतं. तेव्हा आता यातून अर्जुनला काहीही करून बाहेर काढलेच पाहिजे असे आता सायली विचार करू लागते. पण जेव्हा हे अर्जुन सरांवरचे आरोप खोटे सिद्ध होतील तेव्हाच अर्जुन सर या परिस्थितीतून सावरतील असे आता सायलीच्या लक्षात आलेले असते. इकडे आता रविराज हा चैतन्य, अर्जुन सगळ्याला निर्दोष सिद्ध करण्यासाठी आता पुढे आलेला असतो. इकडे मात्र साक्षीने एक मोठा डाव रचून आता अर्जुनला खोटे सिद्ध करत आता इकडे महिपतची सुद्धा जामिनावरती जेलमधून सुटका केलेली असते आणि पवार वकिलाला आता बंदुकीचा धाक दाखवून आणि पैशाचे आमिष दाखवून महिपतला जामिनावरती साक्षीने सही सलामत सोडलेले असते. आणि आता पुढे काय करायचे असा भयानक प्लान साक्षी आणि महिपत करतात आणि आता त्या अर्जुनला एवढा त्रास द्यायचा की त्याला सळो की पळो करून सोडायचं. त्या चैतन्य गडकरीला तर आपण पूर्ण जमीन दोस्त केलं आहे असे आता महिपत आणि साक्षी बोलत असतात. कल्पनाला सुद्धा आता अर्जुनचा चेहरा आणि अर्जुनची ती अवस्था आता बघवत नसते. कल्पना म्हणते की सायली, आता तूच काहीतरी अर्जुनला यातून बाहेर काढ, कारण अर्जुन आता खूप वाईट परिस्थितीत अडकला आहे. तेव्हा आता सायली म्हणते की आई, मी यांना धीर तर देतेच, पण आज मी मंदिरात पूजेसाठी जाणार आहे आणि यांच्यावरचे विघ्न आणि संकट लवकर जाण्यासाठी मी आता देवाकडे प्रार्थना करणार आहे, असे म्हणत आता पूजेचे ताट घेऊन सायली ही मंदिरात जाण्यासाठी निघालेली असते. इकडे मात्र नीतीच्या मनात काहीतरी आज वेगळंच असतं आणि अखेर सायली ही मंदिरात जाऊन आता देवीचे दर्शन घेते. खूप दिवसांनी सायली आज मंदिरात गेलेली असते. देवीसमोर येत हात जोडत सायली म्हणते की देवी आई, कायमच तू माझ्या पाठीशी राहत आलेली आहे आणि आज आमच्यावरती पुन्हा एकदा खूप मोठं संकट आलेलं आहे. अर्जुन सरांनी काहीही केलं नसताना त्यांच्यावरती आता खूप खोटे असे आरोप आलेत, तेव्हा प्लीज अर्जुन सरांना यातून तू बाहेर काढ, अशी कळकळीची प्रार्थना आता सायलीने देवीकडे केलेली असते आणि मनोभावे आता सायली ही देवीची पूजा करते आणि आता लगेचच आता देवी आईला पूजा अर्चा करून घंटा वाजवत आता सायली तेथून जाऊ लागते.
आणि त्याच वेळेस आता ज्या देवळात 20 वर्षापूर्वी सायली सापडली होती त्याच देवळातून आता जात असताना समोरून पायऱ्यावरून उतरत असताना ज्या सत्याची 20 वर्षापासून सगळेजण वाट बघत असतात ते सत्य आता मंदिराच्या पायरीसा समोर आणि सायलीसमोर आलेले असते. आणि क्षणात पूजेचे ताट घेऊन आता जात असलेल्या सायलीसमोर चक्क मंदिराच्या पायरीजवळ प्रतिमा दिसलेली आता सायली बघते आणि सायलीला मोठा आश्चर्याचा धक्का बसतो. ज्या प्रतिमाची डेड बॉडी जाळून प्रतिमा मेल्याचे डिक्लेअर केलेले असते आणि तीच प्रतिमा आज आपल्यासमोर बघून सायलीचा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो आणि डोळ्याला हात लावत डोळ्यावर पाणीदार डोळे पुसत सायली आता पुन्हा प्रतिमाकडे बघते आणि ती प्रतिमा आत्याच असल्याची आता सायलीची पक्की खात्री झालेली असते. ताबडतोब आता सायली ही पळतच प्रतिमाजवळ येते आणि म्हणते की प्रतिमा आत्या. तेव्हा आता प्रतिमा ही सायलीकडे बघते तर आता प्रतिमाला काहीही आठवत नसते, प्रतिमाची स्मृती गेलेली असते. प्रतिमा म्हणते की कोण प्रतिमा? तेव्हा आता सायली म्हणते की अहो असं काय करता प्रतिमा आत्या, तुम्हीच आमच्या प्रतिमा आत्या आहेत. तेव्हा आता ओळख देण्यासाठी प्रतिमा ही सायलीला आता नकार देत असते. तेव्हा आता ते सर्व भयानक दृश्य बघून सायलीसुद्धा अचंबित झालेली असते. पण सायलीच्या मनात लगेचच एक आयडिया येते आणि आपल्याला जरी प्रतिमा आत्या ओळखत नसतील तर रविराज सरांना त्या नक्की ओळखतील असे म्हणत ताबडतोब आता सायली रविराजला कॉल करते. तर आता सायलीचा आलेला फोन बघून रविराज फोन घेतात. तर ताबडतोब आता सायलीला बोलताही येत नसते. सायली म्हणते की रविराज सर अचानक मंदिरात निघून या. तेव्हा आता घाबरलेले सायलीचा आवाज ऐकून रविराज म्हणतात की सायली अगं काय झालं? तेव्हा आता सायली म्हणते की सर आपली प्रतिमा आत्या सापडली. ती ऐकून रविराजच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि कानावर विश्वास न बसत रविराज पुन्हा सायलीला म्हणतो काय म्हणाली सायली? तर सायली म्हणते हो हो सर, प्रतिमा आत्या समजून आपण दुसरीच डेड बॉडी आपल्याला मिळाली आणि आपण प्रतिमा आत्या मेल्याचे घोषित केले, पण आपली प्रतिमा आत्या जवळ आहे आणि मंदिराच्या मी प्रतिमा आत्या शेजारी उभी आहे, ताबडतोब तुम्ही मंदिरात या. सायलीचे ते शब्द ऐकताच आता रविराजच्या अंगात 10 हत्तीचे बळ येऊन ताबडतोब वाऱ्याच्या वेगाने रविराज हा त्याच्या कारमधून आता प्रतिमाची भेट घेण्यासाठी निघालेला असतो. आणि आता ताबडतोब आता रविराज हा मंदिरासमोर येताच समोर प्रतिमाची ती अवस्था बघून भरल्या डोळ्यांनी रविराजने त्याचे तोंड झोडून घेतलेले असते आणि माझी प्रतिमा जिवंत असून माझ्या प्रतिमाची ही काय अवस्था झाली असे आता रविराजच्या डोक्यात येऊन समोरच्या त्या भयानक सत्याने रविराजला आनंद देखील झालेला असतो आणि सायलीमुळे आज आपली प्रतिमा आपल्याला पुन्हा मिळाली हे सत्य रविराज समोर आलेले असते. तर आता भरल्या डोळ्यांनी प्रतिमाला बघून रविराज हा प्रतिमाची कशी हृदयस्पर्शी भेट घेतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.